नमस्कार, Sonali kitchen Katta या रेसिपी चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण सिंहगड स्पेशल कांद्याची चटणी पाहणार आहोत. सिंहगडावर खेकडा भजी आणि कांद्याची चटणी, पिठलं भाकर हे फेमस आहे. त्यातलंच एक म्हणजे ही कांद्याची झटपट अगदी एका मिनिटात तयार होणारी ही रेसिपी आहे किंवा चटणी आहे. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन चॅनल असल्यामुळे सबस्क्राईब करा. तर इथं बारीक कट केलेला कांदा घेतलेला आहे, एकदम बारीक करायचा आणि त्यामध्ये आपल्याला 1 चम्मच लाल मिरची टाकायची आहे. हे कांद्याची चटणी तुम्ही जेवताना बनवायची आहे. आधी बनवून ठेवलं तर हे कांदे सॉफ्ट होतात. तर अशा पद्धतीनं चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं. ह्यामध्ये मी मीठ टाकून घेते चवीपुरतं, जास्त काही टाकत नाहीत. अगदी गावरान पद्धतीने ही चटणी बनवतात आणि खायला अप्रतिम अशी लागते. भाकरीसोबत किंवा चपातीसोबत तुम्ही ही खाऊ शकता. तर हे छान असं मीठ आणि मिरची टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. मी सिंहगड स्पेशल वांग्याचं भरीतसुद्धा शेअर केलेलं आहे, तर नक्की बघा. तर इथं मी 1.5 चमचा मिरची टाकलेली आहे. तुम्ही तिखट किंवा कोणतीही मिरची पावडर टाकू शकता. तर हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता आपण यामध्ये कडकडीत असं तेल टाकायचं आहे. एकदम कडकडीत असा चर्र आवाज आला पाहिजे, ह्या पद्धतीचं हे तेल गरम झालं पाहिजे. ही ती सिक्रेट पद्धत आहे त्यांची. तर अशा पद्धतीची ही रेसिपी झटपट होते. तुम्ही ही भाकरीसोबत खूप अप्रतिम लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. कशी झाली मला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ माझ्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. सिंहगड स्पेशल वांग्याचं भरीत आणि खास करून मी भाकरीचा व्हिडिओ शेअर केलेला आहे. खूप चांगला प्रतिसाद, 1.5 लाखाच्या पुढं व्ह्यू आहेत, नक्की जाऊन बघा. खूप मस्त पद्धत सांगितलेली आहेत. काही जणांना भाकरी येत नाहीत किंवा चिरतात, तर खूप मस्त ह्या पद्धतीनं जर बनवले तर तुम्ही ज्वारीची भाकरी तुम्हालासुद्धा न येणारेसुद्धा अगदी झटपट करतील. अशा काही खास टिप्स सांगितलेल्या आहेत. तर ही रेसिपी तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा. अगदी झटपट होणारी आहे. 2च मिनटं आपली ही चटणी तयार होते. तर रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन चॅनल असल्यामुळे सबस्क्राईब करा, साईडला दिलेल्या घंटीवर प्रेस करा, जेणेकरून माझे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. असाच एक व्हिडिओ घेऊन आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.